क्षणात कोणाची किंमत ठरवू नका. तलवार आणि सुई दोन्ही लोखंडाचेच असतात. तलवार महान वाटत असली तरी पायात रुतलेला काटा काढण्यासाठी सुईच उपयोगी येते. गुड आफ्टरनून वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण बऱ्याचदा आपल्याला काय हवंय किंवा आपण कसे आहोत हे सोडून इतर कोणाला तरी पाहून त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतो. अर्थात कोणाकडून तरी प्रेरणा घेणं, इन्स्पिरेशन असणं ही एक वेगळी गोष्ट आहे, पण म्हणून स्वतःची ओळख विसरून आपण त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करणं हे मात्र चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज आपण स्वतःमध्ये काय आहे हे कसं शोधायचं आणि इतरांसोबत कम्पेअर का करायचं नाही याच्याबद्दलचं डिस्कशन करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर हा व्हिडिओ मी का घेऊन आले हा एक प्रश्न आहे. काही वॉरियर्सचे मला टेलिग्रामवरती मेसेजेस आले होते ज्याच्यामध्ये त्यांनी मला प्रश्न विचारले होते आणि मी याबद्दल आधी पण बोलले होते तुमच्यासोबत की क्लास लावायचा की नाही लावायचा, कारण क्लास लावल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा समजतं की आपण इतरांच्या तुलनेमध्ये कुठे आहोत, आपला अभ्यास झाला की नाही हे आपण इतरांसोबत कम्पेअर करू शकतो. तर याबाबतचं बरंचसं डिस्कशन चालू होतं आणि काल पण मी तुम्हाला सांगितलं की एक्झामची डेट जी आहे ती आपल्याला अजूनही माहिती नाही आणि या कालावधीमध्ये पण आपण इतरांसोबत स्वतःला कम्पेअर करतो की तो अभ्यास करतोय की नाही करत, मग तो नाही करत म्हणजे बाकीचे पण करत नसतील आणि मग मी नाही केला तरी चालेल, किंवा एखादा जर जास्त अभ्यास करत असेल तर आपल्याला असंही वाटतं की बापरे तो किती अभ्यास करतोय आणि कुठेतरी आपल्याला माझा काहीच अभ्यास झाला नाही म्हणून डिप्रेशन यायला होतं. तर या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या आणि मग याच्यामध्ये तुलना का करायची नाही, महत्त्वाचा हा मुद्दा येतो. तर हे तुम्हाला क्लिअर व्हावं हा एक व्हिडिओचा उद्देश आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुलना का करायची नाही, तर नेहमी लक्षात ठेवा की तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमचे काही तुमच्याकडे काहीतरी अशा गोष्टी असतील ज्या इतरांकडे नाही आहेत. तुमची स्ट्रेंथ आणि इतरांची स्ट्रेंथ ही नक्कीच वेगळी असणार आहे आणि तुमचे वीकनेसेस आणि त्यांचे वीकनेस जे काही असतील, वीक पॉईंट्स आपण ज्यांना म्हणतो, तर ते वेगळे असतील. त्यामुळे ज्या गोष्टी तुम्ही काहीतरी चांगलं करू शकता त्या गोष्टी इतरांना जमतीलच असं नाही आणि ज्या गोष्टी तुम्हाला जमत नाही त्या इतरांना जमतायत म्हणून मला हे का येत नाही म्हणून टेन्शन घेण्यात काहीच अर्थ नसतो. तिथे स्वतःला शिकाय म्हणजे शिकण्याची संधी आपण शोधली पाहिजे आणि ते आपण शिकलं पाहिजे. मग याचा अर्थ असा होतो का की आपण स्पर्धाच करायची नाही? तर अजिबात नाही. स्पर्धा करायची, हेल्दी कॉम्पिटिशन असलं पाहिजे, पण एक गोष्ट लक्षात घ्यायची, जर समजा तुम्ही स्वतःला इतरांसोबत कम्पेअर करत असाल, कम्पेअर हे हा शब्द थोडा चुकीचा होईल, जर तुम्ही इतरांसोबत स्पर्धा करत असाल कोणत्याही गोष्टीमध्ये, फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत स्टडीसाठी बसतात, क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला बसतात आणि जर समजा तिथे असं होत असेल क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करताना तुमचा स्कोअर आणि तुमच्या फ्रेंडचा स्कोअर याच्यामध्ये ऑब्व्हियसली काहीतरी डिफरन्स असेलच, तर आपण मागे आहोत म्हणून तुम्ही खचूनही नाही जायला पाहिजे की माझ्या मित्राचा स्कोअर खूप चांगला आला आणि माझा मात्र खूप कमी आहे. हा विचार करून तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स नाही गमवायला पाहिजे.
पण जर समजा तुमचा स्कोर मित्रापेक्षा चांगला आला तर अरे तुझा काहीच अभ्यास नाही झाला आणि तू पासच नाही होणार असं म्हणून त्याला हिणवायचं पण नाही. या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि ज्यावेळेला या दोन्ही गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे बॅलन्स करता तर त्याला आपण हेल्दी कॉम्पिटिशन असं म्हणू शकतो. आणि म्हणूनच तुम्हाला सांगते की तुलना करू नका, स्वतःला बेटर बनवण्याचा प्रयत्न करा नक्कीच, पण तुमची स्ट्रेंथ म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं आता आपण हे क्वेश्चन पेपरचं जर एक्झाम्पल घेतलं तर तुमचा आणि तुमच्या मित्राचा जो काही स्कोर असेल तर इथे तुम्हाला कळलं पाहिजे की असा कोणता सब्जेक्ट आहे की ज्याच्यामध्ये तुमचा मित्र जो आहे त्याचा स्टडी खूप चांगला आहे, त्या सब्जेक्टमध्ये तो आपण असं म्हणू शकतो की मास्टर आहे, त्याला त्या सब्जेक्टचं बऱ्यापैकी नॉलेज आहे, पण त्याचं नॉलेज तुम्हाला नाही आहे. तर मग अशा वेळेला तुम्ही त्याच्याकडून गायडन्स घेऊ शकता. पण जर तिथे तुम्ही त्याच्यासोबत स्वतःला कम्पेअर करत असाल तर तो गायडन्स घेताना किंवा देताना तुम्हाला नेहमीच मध्ये एक पडदा येईल जो की पूर्णपणे ट्रान्सपरंट नसेल. म्हणजे जर तुमचा ॲटिट्यूड असा असेल की तुम्ही प्रत्येक वेळेला त्याच्यासोबत स्पर्धा करत असाल तर तुमचा मित्रसुद्धा मनमोकळेपणाने तुम्हाला ते सांगू शकणार नाही आणि तुम्ही ज्या सब्जेक्टमध्ये स्ट्रॉंग असाल, जो सब्जेक्ट तुमचा स्ट्रॉंग असाल असेल त्या सब्जेक्टबद्दलचं तुम्ही सुद्धा तुमच्या फ्रेंडला तेवढ्या मोकळेपणाने सांगणार नाही आणि याच्यामुळे तुमच्यामध्ये विचारांची किंवा ज्ञानाची जर देवाणघेवाण नाही झाली तर अर्थात तुम्हा दोघांचे सब्जेक्ट वीकच राहतील. मग यापेक्षा बेटर आहे की तुमच्या स्ट्रेंथ्स ओळखा आणि तुमच्या तुमचे जे वीक पॉईंट्स आहेत त्याच्यावरती तुम्ही काम करा. पण इथे जर तुम्ही त्याला हे जमतं आणि मला का नाही जमत म्हणून जर तुम्ही डोक्याला हात लावून बसत असाल तर अशा प्रकारची तुलना करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. ठीक आहे, मला एक एक्सपिरियन्स शेअर करायला आवडेल. तुम्ही माझे काही व्हिडिओज पाहिले असतील WARRIOR KHILADIवरती आणि बरेच जण म्हणजे मला त्याच्याबद्दल खूप ॲप्रिशिएट पण करतात, खूप कौतुक पण करतात की मॅम तुमची स्ट्रेंथ खूप छान आहे, फिजिकल फिटनेसच्या बाबतीत म्हणजे खूप इम्प्रूव्ह केलं आहे तुम्ही वगैरे. आणि जे लोक मला पाहतात म्हणजे प्रत्यक्षात जे माझ्यासोबत असतात ते लोकसुद्धा मला हे बोलतात की मी खूप इम्प्रूव्ह झाले. पण हे ही जी इम्प्रूव्हमेंट आहे किंवा जी माझी स्ट्रेंथ वाढली हे खरंच एवढं सोपं होतं का? तर नाही. अर्थात मला एक सवय आहे की मी स्वतःला कधीच कोणासोबत कम्पेअर करत नाही. म्हणजे माझ्यासोबत जेवढे लोक असतात मी त्यांच्याकडून नवीन काहीतरी शिकण्याचा डेफिनेटली प्रयत्न करते. एखादी व्यक्ती काहीतरी चांगलं करते किंवा तिची स्ट्रेंथ जास्त आहे तर मला त्या व्यक्तीला जाऊन हे विचारायला अजिबात कमीपणा वाटत नाही की तुम्ही इथंपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलं. मग ते माझ्यापेक्षा लहान असू देत किंवा मोठे असू देत किंवा माझ्या बरोबरच्या असू देत, मी त्यांना विचारते. पण मग त्यांना एवढं सगळं जमतं आणि मला जमत नाही म्हणून मी डोक्याला हात लावून बसत नाही किंवा आता हे त्यांना जमते आणि मला लगेच जमलं पाहिजे म्हणून मी जास्तीचं पण काही करत नाही. पण नक्कीच मी आज जे आहे म्हणजे मला आज जेवढं येते त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी किंवा एक आठवड्यानी मला माझ्यामध्ये काही फरक जाणवतोय का की मला आज जे येत होतं त्याच्यापेक्षा मी थोडीफार इम्प्रूव्हमेंट केली की नाही, हे मात्र मी चेक करते. मी माझी तुलना नेहमीच आधीची मी आणि नंतरची मी याच्यामध्ये करत असते. जेव्हा मी सुरुवातीला म्हणजे हे सगळं सुरू केलं exercise वगैरे, त्यावेळेला ऑब्वियसली माझं कंपॅरिझन बरेच लोक माझ्या आजूबाजूला असणारे कोणासोबतही करत होते की म्हणजे तुझी स्ट्रेंथ खूप कमी आहे, तू खूप निगेटिव्ह विचार करते आणि तुला हे नाही जमत, तुला ते नाही जमत. अँड ट्रस्ट मी, आज मी ते सगळं करते जे ग्राउंडवरची मुलं करतात, ज्यांनी ऑलरेडी चार चार पाच पाच वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे. मी त्यांच्यासोबत करू शकते आणि मला छान वाटतं की म्हणजे मी स्वतःमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करत आलेले आहे. सो I think तुम्ही सुद्धा स्वतःमध्ये <coughs> सॉरी तुम्ही सुद्धा स्वतःमध्ये काय बदल झालेला आहे, स्वतःमध्ये काही इम्प्रूव्हमेंट झालेली आहे का हे चेक करा, ना की दुसरे काय करतात आणि त्यांच्यासारखं मला बनायचं आहे म्हणून प्रयत्न करू नका. एक उदाहरण लक्षात घ्या की तुमचं म्हणजे तुम्ही तुम्हाला माहिती असेल की आपले जे बोटांचे ठसे असतात, जगातल्या कोणत्याच दोन व्यक्तींच्या बोटांचे ठसे हे सारखे नसतात, कधीच नसतात, बरोबर? त्यामुळे जर अगदी आपल्या बोटांचे ठसे सुद्धा जर एकसारखे नाही तर आपण इतरांसारखं बनण्याचा प्रयत्न का करायचा? आपल्याला बऱ्याचदा आपण एखादा अधिकारी पाहतो तर आपल्याला असं वाटतं की मला यांच्यासारखं बनायचं आहे. मला असं वाटतं की तुम्ही असं काहीतरी करा की तुमची स्वतःची एक आयडेंटिटी तयार होईल. नक्कीच तुम्ही त्या अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणजे जे काही मार्गदर्शन आहे ते घ्या, त्यांनी कसा प्रवास केला त्यांच्या प्रवासामधून शिका, त्यांच्याकडची त्यांचे काही क्वालिटीज असतील त्या क्वालिटीज तुम्ही स्वतःमध्ये डेव्हलप करा. पण याचा अर्थ असा नाही की मी असाच बनेन. तुम्ही जसे आहात तसे खूप छान आहात. आणि तुम्ही मे बी टेलिग्रामला वाचलं पण असेल, म्हणजे माझ्या आय डीला तुम्ही पाहिलं असेल, I am the way I am and I am very happy with that. Actually मी जेव्हा स्कूलमध्ये टीचिंग करत होते तेव्हाची ही एक पोएम होती आणि मला त्या लाईन्स खूप आवडतात. तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवरती प्रेम करा, दुनिया आपोआप तुमच्यावरती प्रेम करायला लागेल. आणि ज्यावेळेला तुम्ही स्वतःवरती प्रेम कराल ना, तुमच्या एवढी खुश व्यक्ती दुनियेत कोणीच नसेल. सो ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, never compare yourself with others. कधीच स्वतःची तुलना इतरांसोबत करू नका आणि मी इतरांपेक्षा कमी का आहे म्हणून नाराजही होऊ नका आणि मी इतरांपेक्षा खूप चांगला कसा आहे म्हणून कसला खोटा अभिमानही बाळगू नका. आणि आपल्या प्रवासामध्ये तर एम पी एस सीच्या प्रवासामध्ये हे शंभर टक्के याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण इथे तुम्ही लायब्ररीमध्ये असा किंवा तुम्ही ग्रुपमध्ये स्टडी करत असा किंवा तुम्ही स्वतःच्या स्वतः सेल्फ स्टडी करत असा, जेव्हा पण तुम्ही इतरांसोबत स्वतःची तुलना करता, इथे जोपर्यंत तुमचा रिझल्ट येत नाही, जोपर्यंत फायनल रिझल्ट येऊन तुमच्या नावासमोर ऑफिसर लागत नाही, तोपर्यंत इथे कोणीच हुशार नसतो आणि इथे कोणीच ढ नसतो. ठीक आहे. त्यामुळे याला टेस्ट सिरीजला खूप चांगले मार्क्स मिळाले म्हणजे तो खूप हुशार आहे आणि याला मला नाही आलं किंवा दुसऱ्या कोणाला तरी आले नाही म्हणून याला काहीच येत नाही, हे कंपॅरिझन सगळ्यात पहिल्यांदा थांबवा, कारण शेवटी जो क्वालिफाय होतो तोच इथे हुशार ठरतो.
जरी तुमच्यासोबतचे काही लोक अगदी म्हणजे हायेस्ट स्कोर घेत असतील, you never know की ते क्वालिफाय होणार आहेत की नाही हे कोणालाच माहिती नसतं. इव्हन आपल्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती नसतं. काही लोक लोक असतात जे अकॅडमिक्समध्ये खरंच खूप मागे असतात. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल दहावी बारावीला अगदी चाळीस पंचेचाळीस टक्के मार्क्स पाडणारे जे लोक असतात ते पुढे जाऊन अधिकारी बनतात. आणि काही अगदी नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स घेणारे लोक असतात जे पुढे जाऊन म्हणजे ते काहीच नाही करत त्यांच्या लाईफमध्ये. सो मार्क्स तर फक्त एक नंबर असतो, पण आजूबाजूला जे लोक आहेत त्यांच्यासोबत स्वतःची एवढीही तुलना करू नका की तुम्ही तुमची स्वतःची ओळखच विसरून जाल. स्वतःची ओळख टिकवायला शिका आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला शिका. सो I hope म्हणजे इथून पुढे तरी किमान तुम्हाला या एम पी एस सीच्या प्रवासामध्ये असं टेन्शन नाही येणार की हा खूप हुशार आहे, त्याचा खूप अभ्यास झाला आहे, मला काहीच नाही येत आणि एक प्रश्न विचारला आणि याचं उत्तर मला नाही आलं. डझंट मॅटर. असं थोडीच आहे की तुम्हाला सगळंच काही माहिती असलं पाहिजे. नाही, तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं माहिती असेल तर ते मोर दॅन इनफ आहे. ठीक आहे. सो स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःच्या क्षमतांवरती विश्वास ठेवा आणि स्वतःला प्रत्येक दिवशी बेटर बनवण्याचा प्रयत्न करा. काल जसे तुम्ही होता त्याच्यापेक्षा आज बेटर व्हा, आजच्यापेक्षा उद्या स्वतःला बेटर बनवा. स्वतःशी कंपॅरिझन करा, स्वतःशी स्पर्धा करा आणि त्या स्पर्धेमध्ये जिंका. माझ्या शुभेच्छा कायम तुमच्यासोबत आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नवीन काहीतरी शिकवून गेला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर फ्रेंडसोबत पण शेअर करा, सो ते सुद्धा तुम्हाला त्यांनाच तुमच्यासोबत कम्पेअर करणार नाहीत आणि तुम्ही त्यांच्यासोबत तर ऑब्वियसली करणारच नाही, कारण तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाय. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्ही WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. Stay safe. Thank you.